नमस्कार, माझे नाव प्रमोद अ, गाडवे, कृषी सहाय्यक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय, सातारा. अ, राज्यात देश राज्यातील शेतकऱ्यांचे देशाभर अभ्यास दौरा सन तेवीस तेवीस चोवीसमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. यासाठी विविध देशांनी विकसित केलेले शेतीविषयक तंत्रज्ञान व तेथील शेतकऱ्यांनी अवलंबलेली शेती पद्धती, त्या अंतर्गत झालेली शेती उत्पन्नामध्ये वाढ, तसेच त्या देशातील शा- शास्त्रज्ञ, शेतकरी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा व क्षेत्रीय भेटी इत्यादी तसेच संस्थांना भेटी याद्वारे शेतकऱ्यांचे ज्ञान व क्षमता उंचवण्याकरता या उंचवण्याकरता या अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये अ, विविध देशांमध्ये साधारणतः Germany, France, Spain, Australia, New Zealand, Netherland, Thailand, Peru, Brazil, Chile, Australia इत्यादी देशांचा समावेश, साधारण पंधरा देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी निवडी अ, अभ्यास दौऱ्यासाठी शेतकरी निवडीचा निकष अशाप्रमाणे अ, आहेत. लाभार्थी हा शेतकरी स्वतः असावा, त्याच्या नावे सात बारा जमीन अ, आठ असावा. शेतकऱ्याचे मुख्य उत्पन्न साधन शेती असावे. तसेच शेतकरीमधून अ, शेतकरी कुटुंबातून एका व्यक्तीला हा लाभ देण्यात येईल. शेतकऱ्याच्या अ, ज- वयाची अट साधारण पंचवीस वर्ष ते वय साठ वर्ष मर्यादित असेल. तसेच शेतकऱ्याकडे अ, शिक्षणाची अट पाहायला गेलं तर तो कमीत कमी बारावी पास असावा. अ, शेतकऱ्याकडे वैध पा पारपत्रधारक म्हणजेच पासपोर्ट असावा. तसेच शेतकरी शासकीय, निमशासकीय, सहकारी व खाजगी संस्थेत नोकरीच नसावा. याबाबत त्यांनी अ, स्वयंघोषणापत्र देणे आवश्यक आहे. अ, देशाबाहेरील अभ्यास दौऱ्यासाठी अ, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी अर्ज करावा. तसेच आप आपल्या संबंधित जवळच्या नजदीक अ, जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा कृषी अधिकाऱ्याशी अ, कार्यालयाशी संपर्क करावा. तसेच आपल्या जिल्ह्यातील अ, अभ्यास दौऱ्यासाठी पाठवण्या अ, पाठवण्यासाठी तीन शेतकऱ्यांना पाठवण्यात येणार आहे. अ, तसेच अधिक माहितीसाठी आपण अ, कृषी विभागाच्या वेबसाईट कृषी dot Maharashtra dot G O in या संकेतस्थळावर भेट देऊ शकता.